Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मला लोकसभेच्या निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षांनी मदत केली असल्याने मी सर्वपक्षीय कार्यकर्ता असून सत्ताधारी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणुकीनंतर आकसबुद्धीचे राजकारण करून कार्यकर्त्यांवर खोटे नाटे गुन्हे दाखल करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत, ते त्यांनी करू नयेत, अन्यथा 4 जून नंतर सर्व हिशोब चुकता केल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा खणखणीत इशारा अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील महाआघाडीचे उमेदवार नीलेश लंके यांनी दिलाय. शेवगाव तालुक्यातील कोनोशी येथे युवा नेते राजेंद्र दौंड यांच्या वाढदिवसानिमित्त झालेल्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून नीलेश लंके बोलत होते. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि केदारेश्वर कारखान्याचे माजी अध्यक्ष प्रतापराव ढाकणे, शिवशंकर राजळे, ज्येष्ठ नेते दिनकर पालवे, शिवसेना नेते रामदास गोल्हार, रफिक शेख, केदारेश्वर कारखान्याचे संचालक श्रीमंत गव्हाणे, गहिनीनाथ शिरसाट, भाजपचे बंडू रासने, शेवगाव बाजार समितीचे सभापती एकनाथ कसाळ, युवा नेते नंदकुमार मुंडे, शिरीष काळे, बोधेगावचे उपसरपंच संग्राम काकडे, मयूर हुंडेकरी, बालमटाकळीचे उपसरपंच घोरपडे, शिंदे गटाचे शेवगाव तालुका अध्यक्ष साईनाथ आधाट, नामदेव कसाळ, वंचित आघाडीचे उमेदवार दिलीप खेडकर, नवनाथ खेडकर आदींसह सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. माजी आमदार नीलेश लंके म्हणाले की, पैसे कमाविण्यापेक्षा जीवाभावाची माणसं सोबत असली तर जीवनात काहीच कमी पडत नाही. मी प्रस्थापितांच्या विरोधात सामान्य जनतेला नेहमीच भरीव मदत केली आहे. तर सुजय विखे यांचं नाव न घेता ते म्हणाले की, माझी प्रस्थापितांच्या विरोधात लढाई सुरू आहे. लोकसभेत 4 पिढ्या राजकारण करणाऱ्यांच्या मोठ्या लोकांच्या विरोधात लढणे हे सोपे काम नव्हते, पण जीवाभावाचे सामान्य लोक आणि सर्वपक्षीय कार्यकर्ते तसेच अनेक नेत्यांनी मला निवडणुकीत भरीव मदत केली असल्याने मोठ्या फरकाने विजय होणार असल्याचे लंके यांनी जाहीरपणे सांगून सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचा आभारी असल्याचे ते म्हणाले. मला असंख्य अदृश्य राजकीय शक्तीने मदत केली आहे. कुणी कुणी मदत केली ते आज मी जाहीर करणार नाही, पण निकालानंतर सर्वच कळणार आहे, असंही लंके म्हणालेत. Bureau report, Nagar news 24, Shevgaon.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.